नमस्कार मंडळी, एक 4 किलोवॅटचा प्लॅन्ट एक दीड महिन्यामागं आमचा चालू झाला आहे. त्या प्लॅन्टवर साईड व्हिजिटसाठी आलो होतो मी. यांची या कस्टमरची ॲक्च्युली सबसिडी पण जमा झालेली आहे 78,000 रुपये. यांना 4 किलोवॅटचा आम्ही प्लॅन्ट बसवला आहे. हा प्लॅन्ट कसा बसवला आहे, काय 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 मटेरियल वापरलं आहे, स्ट्रक्चर कसं केलं आहे, इन्व्हर्टरमध्ये किती जनरेशन झालं आहे, नेट मीटर, चेक मीटर सगळं आपल्याला दाखवतो. व्हिडिओ आपणास आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये या व्हिडिओला शेअर करा, त्यांना सोलरची माहिती मिळून जाईल, 4 किलोवॅटचा सोलर प्लांट कसा असतो. मी अनिरुद्ध पाठक आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझे चॅनल चैतन्य इलेक्ट्रिकल अँड सोलरवर. चला आपण व्हिडिओकडं जाऊया. ॲक्च्युली ही घराची जागा यांच्या कमी आहे, एवढंच घर आहे. म्हणजे वर 4 किलोवॅटचं स्ट्रक्चर एका ठिकाणी बसत नव्हतं, शॅडोचा इफेक्ट पडत होता. इकडे 2 किलोवॅटचं स्ट्रक्चर मारलं ह्या साईडला आणि ह्या इकडे एक दिसते तुम्हाला, या साईडला एक 2 किलोवॅटचं स्ट्रक्चर मारलं. असं 4 किलोवॅटचा सोलर प्लांट एकाच घरावर आहे. मिरज ब्राह्मणपुरी 1 नंबर शाळेस जवळ आहे. हे गांधर्व महाविद्यालय आपल्याला दिसतंय, गांधर्व महाविद्यालय प्रसिद्ध आहे, पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे गांधर्व महाविद्यालय, संगीत महाविद्यालय आहे. इथे लँडमार्क दाखवतो तुम्हाला, प्लांट बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता येऊन. आमच्या कंपनीचं काम दाखवतो आहे तुम्हाला. सगळं पूर्ण GIमध्ये वर्क आहे, गंजत नाही आहे. वायरिंग पूर्ण पायपिंग सकट सगळं पॉलिकॅपचं आहे. वायर पण यातल्या पॉलिकॅप आहे, AC wire, DC wire, pipe पण पॉलिकॅपची आहे. GI structure आहे. जिथं वेल्ड केलं आहे तिथं त्याला हे स्प्रे पण मारलेला आहे GIचा, त्यामुळे परत गंजणार नाही. आणि ह्यांना अजून स्प्रिंकलर पण देणार आहे मी. स्प्रिंकलर मटेरियल जरा संपलेलं आहे, कारण आमचे मागच्या महिन्यात जवळजवळ एक 40 प्लॅन्ट आमचे चालू झाले आहेत. स्प्रिंकलर मटेरियल स्प्रिंकलर पण येणार आहे इथं, प्रत्येक पॅनलला स्प्रिंकलर येतं. तुम्ही माझी मागची व्हिडिओ बघितला असेल, प्रत्येक पॅनलला एक स्प्रिंकलर येणार. मोटर कनेक्टिव्हिटी पाईपमार्फत करून, पाण्याच्या पाईपमार्फत महिन्यातनं 15 दिवसातनं क्लीन होतात पॅनल ऑटोमॅटिक. ते एक 10 मिनिट चालू केलं की स्प्रिंकलर पण यांना देणार आहे मी. स्प्रिंकलर स्टॉक नसल्यामुळे अजून बसवलं नाही त्यांनी. हे पॅनल दाखवतो तुम्हाला, 530 वॅटचे पॅनल आहेत, बायफेशियल.
अदानीची पॅनल आहेत, अदानी बायफेशियल 530 वॅटचे पॅनल आहेत. हे बायफेशियल पॅनल आहे. वायरिंग वगैरे सगळं झालेलं आहे. प्लांट चालू होऊन जवळ 1.5 महिना झाला. आपल्याला जनरेशन पण दाखवतो, नेट मीटरमध्ये जनरेशन दाखवतो, चेक मीटरमध्ये दाखवतो. पूर्ण हे आमचं काम बघा. पॅनल टू पॅनल अर्थिंग आहे 2 mm वायरमध्ये, नटबोल्ट बरोबर. स्ट्रक्चरला पण अर्थिंग आहे, सगळं व्यवस्थित केलेलं आहे वायरिंग वगैरे. मिड क्लॅम्प हे टाय पण बघा, स्टीलचे टाय लावले. हे प्लॅस्टिकचे टाय लावले की 2-4 वर्षांना सडून जातात, ते खराब होतात. स्टीलचे टाय लावलेत. एंड क्लॅम्प आहे इथं. हे वायरिंग असं केलेलं आहे, स्ट्रिंग दोन्हीच्या एकत्र करायला लागतात, इकडनं तिकडनं वायरिंग गेलेलं आहे. हे अर्थिंग केलं आहे स्ट्रक्चरला, त्या स्ट्रक्चरला आणि ह्या स्ट्रक्चरला. एले इथं बसवलेलं आहे, एले दिसतोय तुम्हाला, लाईटनिंग अरेस्टर. हे अर्थिंग तिकडे त्या साईडला केलेलं आहे. हा एले इथं बसवलेला आहे. हे शिडी पण आम्हीच करून दिली आहे त्यांना, पॅनल क्लिनिंग करायला वगैरे जायसाठी शिडी आम्ही करून दिलेली आहे. ह्या प्लॅन्ट तयार करायला किती खर्च आला ते पण तुम्हाला सांगतो. 2,70,000 रुपये खर्च आला ह्या प्लॅन्ट तयार करायसाठी आणि त्यांना 78,000 सबसिडी पण मिळालेली आहे. 2,70,000मध्ये हा प्लॅन्ट आम्ही त्यांना तयार करून दिलेला आहे. 4 किलोवॅटचा सोलर नेट मीटरिंग प्लॅन्ट आहे. आत्ताच त्यांची जवळजवळ 455 युनिट तयार झालेले आहेत. 455 युनिट तयार झाले. तुम्हाला खाली दाखवतो मीटरमध्ये मी. असं हे एक स्ट्रक्चर आहे. हे शॅडो इफेक्ट टाकीचा पडू नये म्हणून हे जरा उंच केलेलं आहे. तिकडे काय शॅडोचा प्रॉब्लेम नाही. असं वायरिंग सगळं केलेलं आहे. हे आमचंच वायरिंग आहे पूर्ण. इथं इन्व्हर्टर बसवला आहे, इथं इन्व्हर्टरला गेलेलं आहे सगळं. हे अर्थिंग तिकडे खाली गेलेले आहेत, दाखवतो तुम्हाला. हे मटेरियल आमचं हेच राहिलेलं आहे, प्लेट राहिलेली आहे. जाताना आता मी घेऊन जातो. इन्व्हर्टर बघा, यांना आम्ही 5 किलोवॅटचा इन्व्हर्टर दिला आहे, 4 किलोवॅटचा प्लॅन्ट आहे.
DCDB हा DC side protection, AC side protection. हा इन्व्हर्टर आहे 5 kilowatt single phase, single string inverter आहे. सकाळपासून 1.6 युनिट तयार झालेत. 437 युनिट तयार झालेत आत्तापर्यंत. पॉवर 1314 वॅट तयार व्हायला लागले. पॅनल यांनी क्लीन केलेलं नाहीत अजून, त्यामुळे पॉवर कमी तयार होते. खाली तुम्हाला हे दाखवतो, मीटर दाखवतो. हे अर्थिंग इथं केलेलं आहे. इथे एक अर्थिंग आहे, इथे ह्याच्या खाली एक अर्थिंग आहे, इथे एक अर्थिंग आहे. हे तीन पाईप आलेले आहेत वरून. AC earthing, DC earthing, lightning अरेस्टरचं एक अर्थिंग. वीज वगैरे पडली तर डायरेक्ट ग्राउंड व्हायसाठी लाईटनिंग अरेस्टरची एक वायर आहे यात, AC अर्थिंगची एक आहे आणि DC अर्थिंगची एक आहे. असे तीन अर्थिंग आहे तिथं. एक इथं दुसरं अर्थिंग आहे, इथं तिसरं अर्थिंग आहे. आता मीटर दाखवतो आपल्याला मित्रांनो. तर खाली मीटर पशी आलेलं आहे. 455 युनिट तयार झाले त्यांच्या आत्तापर्यंत. सबसिडी आलेला SMS पण तुम्हाला दाखवला असता मी, त्यांच्या मुलाकडे आहे. आता मुलगा घरी नाही आहे, ड्युटीवर गेला आहे. सबसिडी आलेली खरंच आली का नाही तुम्हाला दाखवायसाठी त्यांना विचारलं आता मी. सबसिडीचा SMS मुलाच्या मोबाईलमध्ये आहे. हे ऑनलाईन मीटर आहे अदानीचं. ऑनलाईन मीटर जनरेशन चालू आहे. 455 युनिट आत्तापर्यंत तयार झालेत. 4 किलोवॅटचा सोलर पॉवर प्लॅन्ट आहे, बघितला आपण. आपणास अगर बसवायचा असेल तर माझ्याशी संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलवर माझा मोबाईल नंबर मी देत आहे. Thanks for watching this video. Video पाहिल्याबद्दल धन्यवाद.